नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे patties याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सुरेख आहे, झटपट होणारी आहे रेसिपी आणि चव खूप सुरेख आहे. मी इथे आपल्याला तोडून दाखवते. अगदी छान असा क्रिस्पी झालेला आहे आपला हा patties आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे patties बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. फक्त त्याचं मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणे की आपण मिक्सरच्या भांड्यामधून साबुदाणा जर काढला तर त्याचं छान असं पावडर होईल. तर मी इथे जास्त प्रमाणात साबुदाणा भाजून घेतलेला आहे. या पहिले मी एक रेसिपी शेअर केलेली आहे साबुदाण्याची पोळी. त्यासाठी मी बल्कमध्ये साबुदाणा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. पण आपल्याला फक्त जर patties बनवायचे असतील तर अगदीच आपल्याला जो आपला खायचा चम्मच आहे ते तीन ते चारच आपल्याला चम्मच घ्यायचे आहे आणि साबुदाणा जो आहे तो भाजून काढायचा आहे. जास्त प्रमाणात आपल्याला घ्यायचा नाही आहे. मी इथे ऑलरेडी भरपूर सारा प्रमाणात साबुदाणा भाजून ठेवलेला होता, जेणे की आपल्याला तो उपयोगात येईल. पण जर आपल्याला फक्त patties बनवायचे असेल तर अगदी तीन ते चार चम्मचच आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. बघू शकता मी इथे फक्त पॅटीससाठी जे आहे ते चार चम्मच साबुदाणा साईडला काढून ठेवलेला आहे आणि बाकीचा जो आहे तो साबुदाण्याच्या पोळीसाठी ठेवलेला होता. आता साबुदाणा आपल्याला सर्वप्रथम मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. साबुदाणा काढल्यानंतर आपल्याला भगर घालायची त्याच्यामध्ये. भगरीचं प्रमाण आपल्याला एक वाटी भगरसाठी आपल्याला तीन ते चार चम्मच आपण साबुदाणा घेतलेला आहे. जास्त प्रमाणात भगर घालायची आपल्याला आणि साबुदाणा पहिले बारीक करून घ्यायचा आहे, नंतर भगर घालायची, ज्याने की छान अशी फाईन त्याची पावडर होईल. आता आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. आपण लाल तिखट देखील घेऊ शकतात. ही साधी फिक्की हिरवी मिरची आहे, एक दोन प्रमाणात तिखट आणि बाकीच्या फिक्क्या घातलेल्या आहे. इथे जर आपण उपवासाला जिरं कोथिंबीर खात असाल तर आपण ते देखील तडक्यामध्ये घालू शकता. इथे कढईमध्ये अगदी थोडंच मी तेल घातलेलं आहे. आपल्याला जर तूप आवडत असेल तर तूप घालू शकता. मी शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून हिरवी मिरची आणि लाल मिरची जी असते वाळलेली ती मी अगदी खलबत्त्यात लगेच कुटून घेतलेली आहे. त्याने छान असा ग्रीन आणि रेड जो आहे तो आपल्या पॅटीसला कलर येईल. आणि मी इथे तीळ घातलेले आहे. आपण जर जिरं खात असाल तर जिरं घालू शकतात, मिरेपूड घालू शकतात.
आणि कोथिंबीर देखील घालू शकता. मी इथे आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, सेंधम मीठ, आणि छान असं त्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची. जर आपण एक वाटी भगर घेत असाल तर आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ते पाऊण वाटी ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण भगर घेतलेली होती त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी खळखळ असं उकळल्यानंतर आपलं जे पीठ आहे भगर आणि साबुदाण्याचं ते आपल्याला त्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि छान लगेच आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणे की त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे, म्हणून पटपट आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसंही त्याचं पाणी आटेल तर आपण गॅसची फ्लेम जे आहे ते बंद करून घेऊ शकता आणि झाकण ठेवून आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची आहे, जेणे की छान असं ते शिजून निघेल. यामध्ये जो आपण साबुदाणा घातलेला होता त्याच्यामुळे पाणी अगदी झटपट असं ते ॲब्झॉर्ब करून घेतं. आता मी इथे झाकण ठेवून अगदी तीन ते चार मिनटं त्याला बंद फ्लेमवरच छान असं वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण त्याला ताटामध्ये काढून घेऊया. जेव्हा पीठ आपलं थोडंसं कोमट होईल तर आपल्याला ते ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आपण ह्या स्टेजला जे आहे ते मीठ देखील चेक करू शकता, जर कमी असेल तर आपण ॲडिशनल घालू शकतात. आता यामध्ये मी इथे उकडलेला बटाटा घालते. बटाटा आपण किसून देखील घालू शकतात किसणीने, पण अगदी छान असा मऊसूत हा शिजलेला आहे म्हणून मी हातानेच त्याला मॅश करून घेतलेलं आहे. आता बटाट्याचं प्रमाण जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकतात. मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, थोडासा मीडियम साईजचा होता तर तो मी घातलेला आहे. बटाट्याने आपले हे जे patties आहे ते छान असं बाइंडिंग पण होईल आणि चव पण छान येईल. जे गोळे आपल्याला हाताला लागत असेल ते आपण पीठ मळत असताना मॅश करून घ्या, जेणे की patties कट करताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. आता इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट. अगदी छान त्याची चव येते, थोड्या प्रमाणातच घातलेलं आहे. आपल्याला जर आवडत नसेल तर आपण स्किप करू शकता किंवा आवडत असेल तर अजून त्याचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकतात. शेंगदाणे जे आहे ते आपण अगदी दोन दोन पीस जे आहे ते कट करून तसे देखील घालू शकतात, पण मी इथे त्याचं छान असं कूट केलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ जे आहे ते सेट होण्यासाठी एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आपण त्याच ताटात देखील सेट करून घेऊ शकता, पण मी इथे स्क्वेअरची जी प्लेट आहे त्या प्लेटीमध्ये हे पीठ जे आहे ते काढून घेते, जेणे की छान असे आपले patties जे आहे ते कट करता येईल आपल्याला.
हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणे की ते चिटकणार नाही. आणि छान मी असं बेलण्याला तेल लावून घेतलेलं आहे, जेणे की एकसारखं आपलं पॅटीचं जे मिश्रण आहे ते स्प्रेड होईल प्लेटीमध्ये, म्हणून बेलण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. बेलणं जे आहे ते छान स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण की हे उपवासाचा पदार्थ आहे म्हणून जर आपण वापरलेलं असेल पिठासाठी तर स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जे आहे पीठ सेट करून घेतलेले आहे. आता आपण हे patties जे आहे जर आपल्याला सकाळी जर लवकर स्नॅक्स म्हणून द्यायचं असेल किंवा नाश्त्याला द्यायचं असेल टिफिनसाठी तर आपण ही सर्व प्रोसेस जी आहे ती रात्री करून ठेवू शकता. मी आता ही सर्व प्रोसेस जी आहे ती इव्हिनिंगलाच करून ठेवलेली होती आणि सकाळी मी स्नॅक्सला हे डिश जी आहे ती दिलेली आहे, म्हणून मी ही पूर्वतयारी जी आहे ती रात्रीच करून ठेवलेली होती. छान असं त्याला कट करून घेतलं आणि नंतर तिचे पीसेस करून त्याला झाकून असं फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आपण लगेच इन्स्टंट पण करू शकतात. फक्त हे जे कट लावलेलं आहे, कट लावल्यानंतर आपल्याला पीठ जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरवर अगदी सात ते आठ मिनटं सेट होऊ द्यायचं आहे. सेट झाल्यानंतर आपण आपल्याला ज्या शेपमध्ये हवं असेल आपण त्या शेपमध्ये कट करून तळून घेऊ शकतात. आपण फिंगर चिप्स टाईप पण याला कट करू शकतात. बटाट्याचे जे फिंगर चिप्स बनवतो तसे आपण लांब लांब स्लाइस जे आहे ते कट करून देखील तळू शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. तर अशा प्रकारे मी इथे जे आहे त्रिकोणीमध्ये कट करून घेतलेले आहे. आणि आपल्याला हे जे patties आहे ते जास्त पातळ किंवा जास्त घट्ट जाड लेअर नाही बनवायचं आहे. अगदी मीडियम लेअर मी इथे जो दाखवलेला आहे तशा प्रकारे आपण करू शकता. जर आपण जास्त पातळ जर लेअर केला तर तेलामध्ये जे आहे आपलं ते patties विरघळून जाईल, म्हणून जास्त पातळ नाही करायचे. आणि जास्त पण आपण जर जाड थिक लेअर केला तर आपले patties जे आहे ते मधून अगदी गजगज राहतील, म्हणून अगदी ह्या शेपमध्ये आपल्याला करायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही करायचे. छान असे आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला तळून घ्यायचे. आता patties तयार झाल्यानंतर इथे आपण त्यासाठी चटणी करून घेऊया, झटपट अशी होणारी. आपण अगदी तसेच देखील खाऊ शकतात, कारण की आपण त्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे आणि मीठ पण घातलेलं आहे आणि दाण्याचं कूट पण. अगदी तसेच जरी आपण गरम गरम सर्व केले तर मुलं अगदी आवडीने खातील, पण एक डीप पाहिजे म्हणून मी चटणी जी आहे ती रेडी करते. चटणीमध्ये मी इथे शेंगदाणे जे आहे ते भाजून घेऊन आणि त्याची साल काढून घेतलेली आहे, जेणे की चटणीचा कलर जो आहे तो दीर्घकाळ असा पांढरा राहील. त्यासोबतच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक दोन मी तिखट घातलेली, बाकीची फिकी घातलेली, जेणे की चटणी जी आहे ती आपली थिक होईल. खोबरं घेतलेलं आहे ओलं, ओलं जर खोबरं नसेल तर आपण आपलं सुकं खोबरं देखील घेऊ शकतात.
थोडीशी साखर, दही आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आणि गरमागरम पॅटीससोबत ही चटणी आपण सर्व करू शकतात. अगदी छान. नेहमीच साबुदाण्याचे वडे जे आहे ते करण्यापेक्षा आपण ही वेगळी रेसिपी ट्राय करू शकता. अगदी तेलकट झालेली नाही आहे आणि चव खरंच खूप छान झालेली आहे आणि चटणीसोबत फ्रेश फ्रेश आपण हे खाऊ शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.